शरद पवार यांनी विधानसभा निवडणुकीसाठी आपलं जबरदस्त ऑपरेशन सुरू केलेलं आहे. तुम्ही याला ऑपरेशन भगदाड म्हणू शकता, कारण शरद पवार ज्या पद्धतीने महाराष्ट्रात फिरत आहेत त्यावरून ते महायुतीला प्रचंड मोठा खड्डा पाडणार याविषयी कुणाच्याही मनात शंका राहिलेली नाही. शरद पवार अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला तर फटका देणारच आहेत, पण भारतीय जनता पक्षालाही ते मोठा फटका देतील. इतकंच नाही तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतले काही कार्यकर्तेही शरद पवार यांच्या पक्षामध्ये उमेदवारीसाठी जाण्याची शक्यता आहे. एकूणच महायुतीला शरद पवार यांच्यामुळे जबरदस्त हादरा बसणार आहे. शरद पवार सगळी समीकरणं बघतात, शरद पवार आपल्या आयुष्यातलं सगळं गुडविल पणाला लावतात आणि निवडणूक लढवतात हे लोकसभेला दिसून आले आहे. त्यामुळे ही निवडणूक अधिक मनोरंजक होणार आहे शरद पवारांच्या या सगळ्या नव्या डावपेचांमुळे. सगळ्यात मोठं आव्हान कोणासमोर आहे माहिती आहे का? महायुतीसमोर आहेच. शरद पवार पश्चिम महाराष्ट्रात त्यांना मोठा दणका देणार आहेत हे लक्षात घ्या. शरद पवारांचा बालेकिल्ला आहे हा, पण त्याबरोबरच खानदेशामध्ये सुद्धा शरद पवार त्यांना मोठा दणका देतील ही शक्यता आहे. विदर्भामध्ये लढाई भाजप विरुद्ध काँग्रेस होईल. मुंबई कोकणपट्ट्यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना विरुद्ध शिंदेंची शिवसेना अशी लढाई होईल. पण शरद पवारांनी एक एक पाऊल उचलत आपला बालेकिल्ला मजबूत केला आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.